जय महाराष्ट्र मित्रांनो, Ghar.Com या मराठी यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपल्या स्वतःच्या हक्काचं एक घर असावं, तेही स्टेशनपासून जवळ सर्व ॲम्युनिटीज सहित. तर असाच प्रोजेक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. 1 BHKचा फ्लॅट मित्रांनो मी तुम्हाला दाखवत आहे. हा आहे 1 BHK फ्लॅटचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम तुम्हाला इकडे खूप मोठा दिलेला आहे. लिव्हिंग रूमला लागून तुम्हाला इकडे मिळते मित्रांनो 2 फुटाची स्टँडिंग बाल्कनी. ग्राउंड प्लस 7चा हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. 2 बिल्डिंग पूर्णपणे रेडी झालेल्या आहेत. ही तिसरी बिल्डिंग आहे. हिचं पोझिशन तुम्हाला नेक्स्ट मंथमध्ये मिळणार आहे. एकदा लिव्हिंग रूम या साईडून सुद्धा बघून घ्या. प्रोजेक्ट मित्रांनो रेरा पासिंग आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. लवकरच त्याची OC सुद्धा येऊन जाईल. चॅनलवर माझ्या नवीन असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. लिव्हिंग रूम बघितल्यानंतर आता आपण जातो या फ्लॅटच्या किचनमध्ये. किचन जर तुम्ही बघाल तर खूपच सुंदर आणि स्पेशियस किचन इकडे तुम्हाला दिलेलं आहे. मनीष मल्होत्राचं डिझाईन केलेलं मॉड्युलर किचन इकडे आम्ही तुम्हाला देत आहोत मित्रांनो. किचन तुम्हाला वॉल टू वॉल टाईल्समध्ये दिलेलं आहे. ब्लॅक टॉप ग्रॅनाइट इकडे यूज केलेला आहे. किचनला लागून तुम्हाला इकडे मिळते 3 फुटाची बाल्कनी. इकडे तुम्हाला वॉशिंग मशीन स्टोरेजसाठी सुद्धा पॉईंट दिलेला आहे. इकडे तुम्ही तुमची वॉशिंग मशीन स्टोरेज करू शकता. लिव्हिंग रूम, हॉल आणि बेडरूम या तिन्हीकडे तुम्हाला मित्रांनो बाल्कनी मिळणार आहे. ॲम्युनिटीजमध्ये इकडे तुम्हाला garden, open gym, gazebo, children area सर्व ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. नेरळ स्टेशनपासून फक्त आणि फक्त 6 ते 7 मिनिटाच्या चालत अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. टॉयलेट, वॉशरूम दोन्हीसुद्धा तुम्हाला इकडे सेपरेट दिलेले आहेत. हा आहे तुमचा वॉशरूम, आतमध्येच तुमची सिंकसुद्धा दिलेला आहे. वॉल टू वॉल टाईल्स वॉशरूमला सुद्धा दिलेला आहे. वरती तुम्हाला इकडे वॉटर टँक बसवण्यासाठी जागा दिलेली आहे, त्यालासुद्धा आपण कबड करून दिलेले आहे. वरती तुम्हाला इन्व्हर्टरसुद्धा पॉईंट दिलेला आहे, तिथे तुम्ही तुमचा इन्व्हर्टर वगैरे फिट करू शकता. इकडे असणार आहे त्याच्या लेफ्ट साईडला मित्रांनो तुमचा WC. इकडे तुम्हाला इंडियन WC दिलेला आहे वॉल टू वॉल टाईल्समध्ये, त्याची सुद्धा साईज स्पेशियस अशी दिलेली आहे. आता आपण जातो मित्रांनो या फ्लॅटच्या बेडरूममध्ये. बेडरूम जर तुम्ही बघाल तर एक बेड ठेवून तुम्हाला खूप सारा स्पेस यूज करायला मिळतो आणि बेडरूमला लागून तुम्हाला खूप मोठी बाल्कनी दिलेली आहे. तिथे तुम्ही अजून एक बेडरूम बनवू शकता, एवढी मोठी ती बाल्कनी आहे. आरामात तुमचा हा 2 BHKचा फ्लॅट होऊन जाईल. फ्लॅटची किंमत आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 20 लाख, ऑल इन्क्लुडिंग प्राईजमध्ये हा फ्लॅट तुम्हाला येऊन जाईल. इथे तुम्हाला फक्त 10% पर्यंत डाऊन पेमेंट करायचं आहे. कुठल्याही गव्हर्नमेंट आणि नॅशनल बँकेकडून तुम्हाला इकडे लोनसुद्धा अवेलेबल आहे. स्टेशन, स्कूल, मार्केट हे सर्व तुम्हाला इकडे प्रोजेक्टच्या फक्त 500 मीटरच्या अंतरावर बघायला येऊन जाईल. बाकी तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर मी माझा नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही या प्रोजेक्टविषयी सर्व माहिती घेऊ शकता. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी जय हिंद.